तर आपल्यासमोर आहे ना विद्यावाहिनी आहे, तर त्या आता Chicken करणार आहेत, म्हणजे सर्व महिला मिळून. तर आता आपण काय पहिला भात घालणार आहे की Chicken करणार आहे?
पहिला भात घालणार आहे, नंतर एक Chicken करणार, नंतर रस्सा करणार.
हा रस्सा पण म्हणजे रस आणि सुकं म्हणजे असं काय नाही ना, हां आणि रस्सा वेगळा,
तीन प्रकार करणार आहे. सुकं वेगळं, रस्सा तांबडा काला रस्सा,
एकदम झणझणीत झालं पाहिजे आणि तिखट झालं पाहिजे.
हो हो नक्की.
सायर उठले
पहिल्यांदी पहिल्यांदी सुजलनी आउट केलं याच्या गेम मध्ये. आता पुढे बघू सोम कधी आउट करतोय कोणाला.
बघूया. आमचा चार जणांचा ग्रुप आहे. तर S S N P S S N P म्हणजे श्रुती, शर्वरी, निधी आणि प्रशांत. तर आम्ही लोक सा सोबत आहे ना जेवायला बसलोय, पण मला इथे जेवायला कोणी दिलंच नाही आहे. तर मग मी आता मी मध्येच आलो आहे, कारण मला म्हणून मला दिलं नाही जेवायला. आता भातवाला येतोय, भात आणायला गेलाय. एकदम गरम, सावकाश का भरू तुला? अगं भरवतो नाही गे, मला भरव. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मोते स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आहे ना आता आज आपल्याकडे ना चिकनची पार्टी करणार आहे आपण. सर्व आपल्या भावकीतले लोकांनी सगळे काल पूजा झाली. तर आम्ही लोक दरवर्षी एक आपण कॉन्ट्रो काढून आहे ना, जे चाकरमानी लोक असतात ते आपण लोक चिकनची पार्टी करतो. ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. जसं मी गेल्या वर्षी पण आपण केलेलं ॲनिव्हर्सरीच्या दिवशी, त्याचं या वर्षी पण सुद्धा करणार आहे. तर त्याची सगळी घाई गडबड चालू आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता इकडे पाणी वगैरे सगळे भरतायत, तिकडे लहान पोरं वगैरे खेळतात. आणि आज सगळे आम्ही लोक एकत्र जेवणार आहे. तर चिकनची बोले ना चिकनचा कुठे आपण ते करणार आहे रेसिपी, ते तुम्हाला दाखवतो. Chicken कटिंग सध्या चालू आहे आणि तुम्हाला चूळ वगैरे मांडली आहे, ते तुम्हाला मी सगळं व्यवस्थित दाखवतो ब्लॉगमध्ये काय असेल आणि काय नसणार आहे ते. तर चला फक्त कंटिन्यू राहा आणि कुठेही ब्लॉग स्किप करू नका. तर चला जाऊया आपण जाऊ. तर आपण Chicken करतोय. तर या आपल्या घराच्या पाठीमागे आपण Chicken करतोय. आता मस्त हॅलोजन वगैरे मारलाय आपण. तर इकडे Chicken कटिंगचं काम चालू आहे. इथे आपापा आपलं Chicken कटिंग करतायत, हे बघा. आणि इकडे आपलं पाणी वगैरेचं सगळे गडबड चालू आहे तिकडे पाण्याची भरायची. आणि इकडे आपल्या चुळी केल्यात. आज इकडे आपलं Chicken शिजणार आहे. आणि इकडे आपला मसाला वगैरे तयार झालाय. आपला मसाला एकदम रेडी झालाय.
दोन टोमॅटो आण, दोन टोमॅटो आण आणि बाकी उरलेले कांदे आण. जा. झाले ते रेडी केलं आहे. आता लोक करतायत कांदे.
आणि ना ते सगळे तर गाई. आणि इकडे आहे ना जेव्हा आपण चुलीवर जेवण करतो, व्हेज असो किंवा नॉनव्हेज असो, पण आपण आहे ना याला माती लावतो. माती असं लावतो कारण का टोप काली पडू नये करून, त्यासाठी आपण माती लावतो. तर इकडे ना माती लावायचं काम चालू आहे इकडे. आणि इकडे हळूहळू ना सर्व बाईक आहेत ना, लेडीज लोक आता जमतात हळूहळू. आता थोड्याच वेळात आहे ना Chicken शिजवण्याचा कार्यक्रम चालू होईल.
हे झाल्यानंतर गेलो असतो रे.
एकदम झणझणीत झालं पाहिजे, एकदम झणझणीत
नाही तसं नाही म्हणत रे मी.
काकू, एकदम झणझणीत झालं पाहिजे, एकदम Chicken झणझणीत झालं पाहिजे.
मंडळाकडे पैसे संपले.
मंडळाचे पैसे संपले.
आणि हे आपल्या वाडीतली पोरी सगळीकडे खेळतात, हे बघा. नाचा. ए ओरडा ओरडा ओरडा. बा एकच बाय शशिकांत बाय. हा? तर आपल्या समोर आहे ना विद्या वहिनी आहे, तर त्या आता Chicken करणार आहेत, म्हणजे सर्व महिला मिळून. तर आता आपण काय पहिला भात घालणार आहे की Chicken करणार आहे?
पहिला भात घालणार आहे, नंतर एक Chicken करणार, नंतर रस्सा करणार.
हा रस्सा पण म्हणजे रस आणि सुकं म्हणजे असं काय नाही ना, हा आणि रस्सा वेगळा,
तीन प्रकार करणार आहे. सुका वेगळा, रस्सा वेगळा, तांबडा काला रस्सा,
एकदम झणझणीत झालं पाहिजे आणि तिखट झालं पाहिजे.
हो हो नक्की.
तो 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 झाकण दे, झाकण दे.
झाकण पाहिजे.
पण हे किती असतील ते तांदूळ? ते पहिले आणतात ना.
आता बघा इकडे Chicken करून झालंय. पहिला आमचं ठरलेलं की आपलं Chicken आपल्याला एकत्रच करायचं आहे, पण आता आम्ही लोक वेगवेगळं करणार आहे Chicken आणि हडकं आणि सगळं, म्हणजे ते हडकं म्हणजे सगळं व्यवस्थित, म्हणजे दोन टाईप करणार आहे, सुका आणि रस्सेवाला.
हो बाजूला. अरे काय आहे विचार.
पहिला अंडा की कोंबडी?
हा अंड.
पहिला अंडा की कोंबडी?
अंड
कसं काय?
पूर्वीच्या जमान्यात डायनोसॉर्स होते, त्यानंतर हे झालं ना,
हां येस. काय?
अंड
नाही
अंड
ज्वालामुखी बिलामुखी फुटली सगळी ना, त्यानंतर सगळे डायनोसॉर्स हे झाले.
हां येस.
मग त्यानंतर काहीतरी मी युट्यूबला बघितलेलं आणि हे झालं, ते
हां तर
काय झालं?
डायनोसॉरचे अंडे कोंबडीच्या अंड्यांमध्ये बदलले.
एक काम कर, तुला एक मिनिटाचा टाइम देतो, आजीला विचारून ये, अंडा की कोंबडी पहिला. जा लवकर.
तिकडे तिकडे. कोंबडी का नंबर चार सौ वीस, घर पे जाके भांडे घेस.
ती बघ. हा एक नंबर. <laughs>
कोंबडी का नंबर चार सौ वीस है.
काय म्हणते?
कोंबडी का नंबर
अंडा आलं.
आजी बोलली.
हा, डायनोसॉरचे अंडे होते ना, ते नाही
पण का आजी बोलली?
चल तुला प्रश्न,
बोलली, मी युट्यूबला बघितलं ते.
नाही, आजी काय म्हणते ते विचार.
तुला असं उचलून टाकली तू, तुला काय वाटतं?
युट्यूब खोटं आहे.
तुला काय वाटतं?
युट्यूब चॅनल बनव. तुला काय वाटतं?
Yes boy yes
तुला काय वाटतं?
कोंबडी, कोंबडी
yes.
मग ती कोंबडी आली कशी?
नंबर चारशे वीस.
श्रीखंडाच्या गोळ्या खायचे.
<laughs>
कोणी चहा दिला?
चहा कोण दिला?
चहा
त्या कुठं आले? हे इथं आले, ते तिकडेच आहे.
हे मम्मीने दिले आमच्या. तर चला तर आपला आपण भात टाकलेला आहे शिजवायला, शिजवण्यासाठी. आता इकडे ना आपलं Chicken
इकडे डिस्काउंट काय भेटत असेल तर बघ, उगाच तसलीच नाही, उंडगीच नको आहे.
तर आहे ना, आता आपण Chicken करायला स्टार्ट करणार आहे आपण शिजवायला.
उंडगा जॉब नको आहे. हा पान काय गेला,
दोन मिनिटं आले.
त्यांनी काम केलं त्यांचं.
थोडं थोडं ना.
झालं नाही का? ह्याच्यात नको. हे हे टाका.
अं,
कोथिंबीर कोथिंबीर नंतर टाकायचं. तो हलवून घे फक्त आता. हा, हे एक जीव होऊन द्या आधी. पातेला हलतंय ग. तर ना ना विद्या तो ना ना. हम्म हम्म बस हा, बस. लाकडं जरा कमी कर थोडी काकी. हे घे. ए, ह्यातलं टाकते. पाणी पाणी टाकते. पाणी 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 पाणी.
अं, भावे, तुला काय काय बनवता येतं घरी? Chicken बिकन येतं की नाही बनवता का फक्त नुसतं खाता येतं?
काहीच नाही, फक्त खायचं.
खाता येतं.
येस.
असं काय करतेस? तू शिकणार कधी?
शिकायचं.
आमच्याकडे दहा मिनिटं पण पाणी ठेवलं नाही म्हणून.
एक मिनिटातच घे, वीस हजार परत द्या.
हा, तर इकडे दाखव, माकडे दाखव, माकडे माकडे दाखव. तर गाईस तर गाईस आता आपली चिकनची रेसिपी चालू झालेली आहे. तर पहिलं ना आपल्याला अं, सांबार करायचं आहे. तर आता पहिलं सांबार करून घेतील, नंतर मग आपल्याला Chicken टाकायचं त्यामध्ये. अं, तिकडे अजून बाकी आहे आपल्याला पेंडिंग. ते आपल्या आपले दाखव. टोटल आपण किती चार किलो आपण Chicken मागवलं आहे. त्यामध्ये सांबार वेगळं आणि ग्रेव्ही वेगळी करायची आपल्याला. तर इकडे राईस तर ऑलमोस्ट बनलाय, फक्त निवडतोय राईस आणि तिकडे टाकलंय. त्यानंतर थोडं पाणी वगैरे टाकून शिजेल तो. अं, आपण Chicken करतोय ना, या या तीन काकी आहेत ना, तीन काकी खूप मेहनत करतात आणि त्या तिकडे सगळ्या बसतायत, बघून फक्त बघतायत तिकडून. हा, या सगळ्या, या बघा, या फक्त सगळ्या बघतायत नुसत्या.
हे सर्व इकडे रिकामी बसलेले आहेत. इकडे तंबाखू मळतायत इकडे.
तंबाखू म्हणून जरा नका थोडा खातो, पोट भरून खावं माझं.
हा, थोडासा तोंडाला थोडस. जेवायला या सर्वांनी.
हा, हे बोल, ए अरे बोल, जेवायला जेवायला या बोल.
कोकणी कोकणी कोंबडे कोंबडी वडे.
तर पोरं आहे ना आपले एकदम टाइमपास करतात मस्त. ते ना आता खेळायला लागलेत, लपाछुपी खेळतायत,
ए सुजल दादा नाही काय पहिली पार्टी केली.
तर खूप धमाल करतात. आणि तिकडे सगळं जेवण बनतंय ना, तिकडे सगळे लहान पोरं धमाल करतायत. कोणावर डाईन आहे?
सुजल दादा.
सुधीरवर डाईन आहे.
हा ब्लॉकर.
स्टॉप बोलायचं असतं, चिडता.
ए काय नाही काय नाही चालेल. अरे गावी काय पण चालतं बोलेलं. तर आता डायन आहे ना याच्यावर आलाय, सुजलवर आलाय.
सात वेळा घ्यायचं झालं.
तर आता यांना सगळ्यांना याला कमीत कमी पंधरा लोकांना शोधायचं आहे आणि इकडे जाऊन थप्पे करायचे आहेत. तर बघूया आता घेऊ शकतोस. ही बघ, ही बघा पाडून कशी पळते त्याच्या पाडून.
पटापटा नाव आठवली पाहिजे म्हणजे बास झाली.
आता याच्या याचा पुढचा नेक्स्ट जर
ए तुझं नाव काय ग बाया? अवनी. हा
हा टप्पा परत याला परत. ए हा घेतोय दादू, घेतोय दादू, घेतोय दादू, खेळतोय. वाचलाय ना त्याच्यावर खूप दाईन पिजला असता. आता दादू आहे, आता दादू कडे. ए सोनू खेळतेस? पण खोपीत जायचं नाही. <laughs> ए ए ए ए ए बा हा खेळतोय. ए दादू खेळतो दादू. हा तर मित्रांनो तर आपलं Chicken आणि भात झालेला आहे. आता थोडाच वेळात आपण इकडे ना जे- जेवायला बसून अं, अजून थोडा पंधरा एक वीस मिनिटांनी अं, सगळं आता काम चालू आहे, भांडी वगैरे घासायचं काम चालू आहे. तर आता सगळे निवांत बसले आहेत. तर अजून आपली पोरं खेळतातच आहेत. अरे बाय तू तर फेमस आहे ना. सगळे आपापल्या पद्धतीने गप्पा गोष्टी लढवत आहेत आणि आम्हाला पण एक कंटाळा आलाय. साहिल, साहिल काय आलं? आणि इकडे मीटिंग चालू आहे कुठल्यातरी विषयावर एकदम अ, कुठला लक्झरीचा विषय चालू आहे. लक्झरी मला वाटतं कुठला दुसरा आपल्या भावकीचा वगैरे विषय चालू आहे. तर आता इकडे पोरं काय आंधळा कोशिंबीर.
अरे अरे आज आपण खेळतोय
हा बोल, आंधळा कोशिंबीर खेळतोय. तर याच्यावर डायन आलाय.
आंधळी कोशिंबीर. इथे यासाठी डांगे आम्ही सगळे याला मारणार आहेत आता खूप. अ, तुम्ही बघत राहा याला नीट.
ए आता ऍक्सिडेंट होता होता वाचलं.
पडशील, अरे पडशील.
हा सायर उठले.
पहिल्यांदी पहिल्यांदी सुजलनी आउट केलं याच्या गेम मध्ये. आता पुढे बघू सोम कधी आउट करतोय कोणाला.
बघूया बघूया.
ए, सोम, डांग, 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 डांग.
Hi guys.
आता हिच्या आधी डांगे.
ए दगडा, ए दगडा नका मारू.
हाय गाईज, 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 आता हिच्या आधी डांगे, हिच्या आधी डांगे गाईज.
मजा येते का? हा, सो एक
सोमवारती डांगे. नाही.
हाय गाईस, सो आता सृष्टीवरती डाय आलेली आहे.
हा
आता तिला ए ब- दाखव ना, तिला दाखव ना.
सृष्टी कुठे आहे? कोणावर डाईन?
ती वरती उडते तिथे, तिच्यावरती डाय आहे आता.
हा मग तिला बांध दे, बांधा दे. हा हिच्यावर डाईन आलाय. तर इथे हिला काहीतरी प्लॅनिंग करतायत.
कॅमेरा इथे आहे कॅमेरा.
हा
सर्वांनी इथे वर, सर्वांनी इथे वर उभं राहायचा, इथे वर उभं राहायचं शांत तिथं.
हा हा
सर्वांनी लाईनीत इथे वर उभं राहायचं.
आणि नको नको आवाज करतो.
तिला इथे फिरू दे कुठे कुठे फिरते.
ओ करू तू पण नाही क्रिशू कोणी मारू पण नका कोणी.
नाही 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 थांबा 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 थांबा, आता नको, आता नको बरं. मी जा- बांध- बांधलं डायरेक्ट खाली
तर चला.
ओ आज बघू काय होतंय.
ए कुणी मारा बिरायचं नाही.
मारायचं नाही यार.
आपला सिक्रेट सिक्रेटच आहे. उद्या आईला माहिती पण नाही पडलं, इथे तिथे फिरणार आहे ती. आपण तिला सांगू इथे तिथं ग्राउंड मध्ये आम्ही फिरू.
शब्बाश.
आता बघू काय होतंय. आई सृष्टी तिची पहिलेच पुढे गेली. आ थांबा, बघू काय होतंय. अरे तिथं बसा, तिथं बसा, तिथं बसा.
ए थांब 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 आधी.
झालं. ए, नाही यार.
नो हा ऐकतो.
ऐका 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 ऐका, फक्त मला मारायचं नाही यार.
ए
मारे तर नाही. ओ सृष्टी दिदी रडली,
ए मग तुम्ही पण बोला, ओव्हर ऍक्टिंग करायची नाही हा.
सृष्टी दिदी रडू.
ए बसा. One
to three
start.
बरोबर जा, बरोबर जा. हा हा स्वामी तिथं, स्वामी
या लोकांनी प्लॅनिंग केलंय इकडे बस जी आहेस ना. अरे मला कुठे पकडते, मी तर गेम मध्ये पण नाहीये.
फुटस्टेप आहे की तंगडावर तंगडावर.
या लोकांनी प्लॅनिंग केलं इकडे वस्तीला उभं राहायचं, पण कोण उभं राहत नाहीये, खूप जण मारतायत. तर चला मित्रांनो, तर जेवायची सुरुवात झालेली आहे. आपले सगळे लहान पोरं जेवायला चाललेले आहेत. अं, एक पावणे अकरा वाजले आहेत. हे पहिला भाई हे. आणि इकडे आणि आपल्या ना प- हे वाटतोय, पत्रवळा वाटतोय. पहिला विचार इकडे वाढायचं काय, ह्याला विचार, दादाला विचार. मारलेले आहे. हा मग वाढ, मग वाढ, मग पत्रवळा वाढ. तर आता एकदम सगळ्यांना एकदम मनसोक्त जेवण आलेत. सगळ्यांना खूप भुका लागलेल्या आहेत. कमी खा, आम्हाला आम्हाला पाहिजे. हे कवी कमी खा, आम्हाला पाहिजे. सर्वरी कमी खा, आम्हाला पाहिजे. सात्विक बाय जो
ते नाही खाणार मी, रस्ताच खाणार.
और आहे ना, ह्याचा मावशी, साहिलच्या मावशीचा मुलगा आहे तन्मय तनिष.
दादा रिटर्न गेम चालणार आहे. रिटर्न दादा रिटर्न एकदा गेम चालणार आहे.
येस,
एकदा डाएंगे आता खाऊन सगळं वाढून आता नंतर ना परत बघू ग्राउंड मध्ये काय.
Yes boy, yes boy, yes boy.
वा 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 वा.
सगळ्या इकडे पण बघा, इकडे पण पंगत वाढली आहे, पण भाताचा आणि चिकनचा काय पत्ता नाहीये. हे लि- लिंबू आणि कांदा नाहीये काय? नाही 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 काय, रेस्टॉरंट नाही आहे.
कांदा लिंबू आहे का आपल्याला?
चला हे बघा, खावा, चला घ्या, चालू करा ताई, चालू करा. हे बस जेवायला. मग काय खातेस? व्हेज?
ए प्रशांत दादा बसतोय.
हा.
बसतोय का जेवायला?
नाही नाही नाही, तू बस.
मी नंतर ना जेवतो.
तर मला पण खूप सारी भूक लागली आहे. असं वाटतं का मी पण जाऊन बसू, पण खरंच जाऊन बसू का? तिकडे लाईन असेल तर मी जाऊन बसणार आहे तिकडे आता जेवायला. ए बाई, इथे बस. ए बघ, ए अं, तू इकडे बसते बघ, आता काय. ए जा दादू, बस. ए दादू. अं, तर इकडे आपले ना सर्व अं, मुली बसतात आणि तिकडे मुली बसतो आणि तिकडेच रामू बसतो जेवायला. <laughs> आणि आणि सर्व सर्व ह्या लहान मुलींची भावी भावी हे भावी, या सर्व मुलींचे ना हेड आहे ना भावी आहे, गँग लीडर.
इकडे भावी गावकर आहे, भावी गावकर आहे.
तर आमच्या इकडे आहे ना आमचा चार जणांचा ग्रुप आहे. तर S S N P, S S N P म्हणजे अं, श्रुती, अं, शर्वरी, निधी आणि प्रशांत. तर आता आम्ही लोक सा सोबत आहे ना जेवायला बसलोय, पण मला इथे जेवायला कोणी दिलंच नाही आहे. तर मग मी अं, आता मी मधीच आलोय, कारण मला म्हणून मला दिलं नाही जेवायला. आता भातवाला येतोय, भात आणायला गेलाय. एकदम गरम आहे, सावकाश का भरवू तुला?
नको रे.
अगं भरवतो नाही काय मला भरव.
नको नको.
तर फटफट आता आम्ही जेवतो, तर तुम्ही पण या जेवायला, आता जास्त उशीर नको. तर चला थोड्या वेळाने भेटू जेवून झाल्यावर. Chicken कसं झालं त्यानंतर आम्हाला सांगा आपल्याला. तर गाईस आता आपलं जेवण वगैरे झालंय मस्तपैकी, एकदम Chicken एकदम बेस्ट झालेलं Chicken सांबार वगैरे एकदम एकदम चुलीवरचं Chicken एकदम खूप म्हणजे खूप, हा खूप बेस्ट म्हणजे खूप बेस्ट झालेलं. इकडे शर्वरी आहे, शिवाय शर्वरी Chicken कसं झालेलं?
नंबर.
म्हणजे जास्त तिखट पण नाही, जास्त गोड पण नाही, एकदम मीडियम झालेलं आहे की नाही, तर एकदम भारी झालेलं. आम्ही असं वर्षातून कधी गणपतीतून कधी असं आलो तर करतो, किंवा मे महिन्यातून आपण असं कधी आलो तर कॉन्ट्रॅक्ट करून करतो. खूप बरं वाटतं, सर्वजण एकत्र असतात आणि चुलीवरचं Chicken एकत्र जेवतो तेव्हा खूपच अजून खूप धमाल असते. तर असे आपण कधी ना कधी करत असतो. तर आता साक्षी Chicken कसं होतं?
झणझणीत.
म्हणजे नॉर्मल होतं ना, म्हणजे मीडियम?
नाही, खूप तिखट होतं. माझ्यासाठी तरी खूप तिखट होतं.
म्हणजे तू खात नसेल जास्त तिखट?
हो.
म्हणजे कधी जास्त कधी तिखट खात नाही, त्यामुळे हिच्यासाठी खूप झणझणीत होता. आणि आपल्या नॉर्मली मीडियम होतं, ही हिच्या खाली हिच्यासाठी खूप मीडियम होतं, म्हणजे आम्ही लोक खात होता. तर चला, हा ब्लॉग इथेच एंड करू. अं, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
मला राधा.
काम भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत चला बाय बाय, चला.